Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
अमित आनंदराव मळगुंडे, राहणार इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या तन मन आणि धनाने रामभक्ती करणाऱ्या रामभक्ताने अयोध्येतील राम मंदिरामध्ये रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होणार असून संपूर्ण भारतभर राम मंदिरामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. बावीस जानेवारी अयोध्येत जाऊन राम मंदिर पाहण्याची व दर्शन घेण्याची प्रत्येक रामभक्तांची मनोमन इच्छा असून संख्येची मर्यादा पाहता फेब्रुवारी महिन्यात दर्शन घेण्यासाठी यावे असे निर्देश देण्यात आले आहेत. त्यामुळे कार्यक्रमाचे नियोजन करत असताना आपल्या सांगली जिल्ह्यातील आणि विविध तालुक्यातील रामभक्तांना मदत करण्यासाठी, मंदिरात अन्नदानासाठी, लाडू वाटण्यासाठी, गाड्यांवरती रामाचे सुंदर स्टिकर लावण्यासाठी लागणारी आर्थिक मदत कमी पडत असल्याने निस्वार्थीपणे स्वतःची नवी कोरी मर्सिडीज गाडी विकली आणि त्यातून मिळालेला पैसा सदरच्या कार्यक्रमासाठी स्वतः उपलब्ध केला आहे. निस्वार्थीपणे केलेल्या या अनोख्या धाडसी रामभक्तीचा आदर्श संपूर्ण समाजात कौतुकास्पद आणि अभिनंदनीय असून अमित मळगुंडे यांचे विविध स्तरातून कौतुक केले जात आहे.